नमस्कार. सारंग खूपच चिडलेला असतो, कारण सुमित्रा अचानकपणे गायब झालेली असते. त्यामुळे सारंग त्याच्या गुंडांना घेऊन, ऐश्वर्याला सोबत घेऊन ऋषिकेशच्या घरात येतो आणि मोठ्याने बोलतो, ए सावत्र, एक गोष्ट लक्षात ठेव, माझी आई जर का घरात आली नाही ना तर मी तुला सोडणार नाही. माझी आई लवकरात लवकर घरी यायला पाहिजे, नाहीतर मी तुला उद्ध्वस्त करेन. हे ऐकून जानकीला खूप मोठा धक्का बसतो. जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश, अहो सारंग भाऊजी काय म्हणतायत? आई घराकडे आल्या नाहीत म्हणजे म्हणजे आई तुम्हाला भेटल्या होत्या का? तेव्हा मात्र ऋषिकेश घडलेला सगळा प्रकार जानकीच्या कानावर घालतो. तेव्हा मात्र जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश, मी तुम्हाला सांगितलं होतं ना, अहो नका असं काहीतरी करू, तुमच्या अशा वागण्यामुळे काहीतरी अघटित घडेल, पण तुम्ही मात्र माझं काही ऐकतच नाही. तुम्ही मात्र स्वतःचं तेच खरं करता, असं का वागताय ऋषिकेश? अहो किती वेळा तुम्हाला समजवायचं, अहो पण तुम्ही मात्र स्वतःचं ऐकायचंच नाही ठरवलंय का? तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी प्लीज, मला सुद्धा आता कळतंय, मला सुद्धा आता समजतंय, प्लीज जानकी उगाचच तू आता अतिरेकपणा करू नकोस, मला काय ते सांग, मला काय ते नीट कळू दे. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश तुम्हाला आठवतंय ना त्या सयाजीरावांनी तुम्हाला किडनॅप केलं होतं, हा सुद्धा त्या ऐश्वर्याचा काहीतरी प्लॅन असणार, नक्कीच ती ऐश्वर्या तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न करत असणार, त्यामुळे तुम्ही स्वतः विचार करा, आपल्याला जर का आईंना शोधायचं असेल तर आपल्याला पोलिसांची मदत घ्यावीच लागेल, पण काही झालं तरी आई ऐश्वर्याच्या ताब्यात आहेत या गोष्टीवरती माझा पूर्ण विश्वास आहे. इकडे ऋषिकेश त्या सयाजीरावावरती नजर ठेवून असतो. सयाजीरावावरती नजर ठेवत असताना सयाजीराव गाडीतून बसून कुठेतरी जातो, तेव्हा ऋषिकेश सुद्धा त्या गाडीचा पाठलाग करतो. इकडे सुमित्राला किडनॅप करून ठेवलेलं असतं. सयाजीराव सुमित्रा समोर जात नाही, पण तो पाठच्या खिडकीतनं सुमित्राला बघत असतो. त्याच वेळेला ऋषिकेश तिथे येतो. सयाजीराव मात्र गाडीतून निघून गेलेला असतो. त्याच वेळेला ऋषिकेश पाठच्या खिडकीतून सुमित्राला बघतो आणि त्या गुंडांशी चार हात करून सुमित्राला सही सलामत सोडवून आणतो. तेव्हा मात्र जानकीला सगळा प्रकार समजतो. जानकी लगेच त्या गुंडांना आणि सयाजीरावला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये येते आणि सयाजीराव विरोधात तक्रार दाखल करते. तेव्हा सयाजीराव स्वतःच्या तोंडाने स्वतःचा गुन्हा कबूल करतो, कारण त्याच्याकडे काही मुळात गोष्टीच नसतात, कारण जानकीने त्या गुंडांना आणलेलं असतं, कारण ऋषिकेशनी त्या सर्व गुंडांना बांधून ठेवलेलं असतं. मग जानकी पोलिसांच्या मदतीने त्यांना जेलमध्ये टाकतेच, पण इकडे येऊन जानकीने ऐश्वर्याच्या जिंजा उपटत, ऐश्वर्याला फरफटत सगळ्यांसमोर आणलेलं असतं आणि त्याच वेळेला सारंगच्या जानकी सनसनीत कानाखाली मारते आणि सारंगला म्हणते, सारंग भाऊजी, आजपर्यंत मी तुमचं सगळं बोलणं ऐकलं, कारण तुम्हाला असं वाटत होतं की चूक माझी आहे. तुम्ही या ऐश्वर्याच्या तालावरती नाचत होता, तुम्ही या ऐश्वर्याच्या बोलण्यावरती विश्वास ठेवत होतात. पण खरं सांगू का सारंग भाऊजी, आज मला कळून चुकलं की तुम्ही ऐश्वर्याच्या बोलण्यावरती विश्वास तर ठेवत होतात, पण तुम्ही ऐश्वर्यावरती एवढा विश्वास ठेवलायत ना की तुम्ही स्वतःची बुद्धी मात्र वापरतच नाही आहात. तुम्ही स्वतःच्या बुद्धीने मात्र विचारच करत नाही आहात. असं का करताय सारंग भाऊजी? सारंग भाऊजी, जरा विचार करा. मी काही कोणत्या गोष्टी मुद्दामून करत नाही, पण तुम्ही जे वागताय, जे करताय ते खूप चुकीचं आहे सारंग भाऊजी, आणि तुमच्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. किती दिवस आणि किती दिवस हे सर्व सहन करायचं? आता खूप झालं. आता मला तुमचं काही ऐकायचं नाही. आता जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर मला तुमच्या तोंडून सर्व काही सत्य ऐकायचं आहे सारंग भाऊजी. तुम्हीच आईला किडनॅप केलं होतं ना आणि तुम्ही ऋषिकेशवरती नाव टाकलं. तेव्हा सारंग बोलतो, वहिनी प्लीज, मी का करेन आईला किडनॅप आणि मला काय मिळणार आहे? तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, वहिनी अगं तू काय आरोप करते, सारंग आणि आईला किडनॅप? तेव्हा लगेच जानकी बोलते, मला सुद्धा खात्री आहे सारंग भाऊजी आईला किडनॅप करणार नाहीत, पण ऐश्वर्याचं काय? ऐश्वर्या तर आईला किडनॅप करू शकतात ना? तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, जानकी उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस, मी काहीही केलेलं नाही, मी उगाचच आईंना का किडनॅप करेन, आईंना किडनॅप करून मला काय मिळणार आहे? तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, हो का, आईंना किडनॅप तू नाही केलंस तर मी केलंय, बरोबर ना? अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा ऐश्वर्या, किती दिवस दुसऱ्यांना त्रास देणार आहेस, किती दिवस दुसऱ्यांना छळणार आहेस? अगं बस कर तुझी ही नाटकं, मला तुझ्या या नाटकांना भुलायचंच नाही ऐश्वर्या. प्रत्येक वेळेला तू काही ना काहीतरी करत असतेस, प्रत्येक वेळेला आम्ही तुला माफ करतो, प्रत्येक वेळेला आम्ही तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहतो, कारण जाऊ देत जाऊ देत म्हणतो, पण आता मात्र नाही, कारण तुझ्या बापाला पोलीस स्टेशनमध्ये जेलमध्ये टाकलंय, त्यांनी स्वतःच्या तोंडाने सगळं सत्य कबूल केलंय. तू आईंना किडनॅप केलं होतंस ऐश्वर्या, तू. अगं का तर आई ओवीला भेटल्या म्हणून आणि ऋषिकेशला फोन केलास आणि ऋषिकेशला तिथे पाठवलंस आणि जो काही तमाशा झाला ना तो फक्त आणि फक्त तुझ्यामुळे ऐश्वर्या.
तुझं हे वागणं बंद कर ऐश्वर्या, नाहीतर एक दिवस तोंडघशी पडशील. आणि ऐश्वर्याच्या सनसनीत कानाखाली मारत ऐश्वर्याला जानकी विचारते, बोल ऐश्वर्या, तूच आईंना किडनॅप केलं होतंस की नाही? तेव्हा ऐश्वर्या बोलते, हो केलं होतं मी किडनॅप. तेव्हा मात्र सारंग ऐश्वर्याच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि म्हणतो, बस झालं ऐश्वर्या, बस झालं तुमची नाटकं. अहो काय वागताय तुम्ही, कळतंय का तुम्हाला? ऐश्वर्या हो जरा विचार करा तुमच्या वागण्याचा. तुमची ही गोष्ट मला अजिबात पटलेली नाही ऐश्वर्या, तुम्ही असं कसं काय वागू शकता? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, बस झालं, मी काय वागायचं आणि काय नाही हे तुम्ही सांगायची गरज नाही सारंग. तुमच्या या गोष्टींचा मला त्रास व्हायला लागलाय सारंग. प्रत्येक वेळेला तुम्ही जानकी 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 किंवा ऋषिकेश करत असता, पण आता कुठे तुम्ही माझ्या बाजूने वळलात तरी सुद्धा तुम्हाला अजून सुद्धा जानकी आणि ऋषिकेशच करायचं आहे का? तेव्हा मात्र सारंग ऐश्वर्याच्या कानाखाली मारतो आणि सारंग ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या माझा तुमच्यावरती खूप विश्वास होता, पण तुम्ही मात्र माझा विश्वासघात केलात. आज तुम्ही जे काही वागलात, जे काही करताय ते खूपच चुकीचं करताय. ऐश्वर्या, मी तुमच्या या बोलण्याला कधीच प्रतिसाद देणार नाही. तुम्ही जे काही वागलायत ना ते स्वतःच्या तोंडाने कबूल करा ऐश्वर्या, आणि प्लीज इथून निघून जा. तेव्हा जानकी बोलते, ओ सारंग भाऊजी इथून निघून जा म्हणजे तिला आम्ही पोलिसांच्या ताब्यात देणार आणि तिला जेलमध्ये टाकणार, तिला तिच्या कर्माची शिक्षा मिळालीच पाहिजे. तेव्हा अवंतिका बोलते, हो हो ऐश्वर्याला तिच्या कर्माची शिक्षा मिळालीच पाहिजे, पण आई कुठे आहे? तेव्हा ऋषिकेश सुमित्राला घेऊन घरात येत असतो. तिला बघून सारंग खूपच खुश होतो आणि सारंग सुमित्राला जाऊन मिठी मारतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तर ऐश्वर्याच्या कारस्थानांचा पर्दाफाश झालाय, आता तरी सारंग ऋषिकेश आणि जानकीची माफी मागेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.